70 वर्षीय आजीबाईंनी शेळ्या राखून विठुरायाच्या चरणी किती रुपयांची देणगी अर्पण केलेली आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. पंढरपूरच्या विठोबा माऊलीची भक्ती काही औरच. भक्त पंढरपूरला भेट दिल्यानंतर माऊलीसमोर नतमस्तक होतात, शक्य तशी देणगी देतात. पण एका आजीबाईंची बातच न्यारी आहे. या आजीबाईंनी 5 वर्षे मेहनत केली, शेळ्या राखल्या, त्या विकून त्यातून पै पै जमा केला, त्यानंतर लाख रुपयांची देणगी दिली. यामुळे आजीबाई सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. फुलबाई चव्हाण असं या आजीबाईचं नाव आहे. विठुरायाला देणगी देण्याचं त्यांनी ठरवलं, पण कोणाचीही मदत त्यासाठी घेतली नाही. स्वतः कष्ट करून पैसे जमा केले. शेवटी 1,11,000 रुपयाची देणगी दिल्यानंतर त्यांच्या मनाला समाधान झाले. त्याबद्दल त्यांनी समाधानही व्यक्त केलेले आहे. आजीबाईंनी शेतात काबाड कष्ट करून व शेळ्या मेंढ्या विकून पै पै जमा केला. त्यांचं वय 70 वर्ष आहे. या आजीने विठुरायाला तब्बल 1,11,111 रुपयांची देणगी दिलेली आहे. सध्या सोशल मीडियावरती या आजीबाईंचे कौतुक होत आहे.